नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज पुन्हा एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर मी सांगितलंच, आमच्या इथे सायबर मंडेची ऑनलाईन शॉपिंग भरभरून केलेली आहे माझ्या मोठ्या मुलाने आणि घरच्यांनीसुद्धा. तर आता रोज तुम्हाला अनबॉक्सिंगचे व्हिडिओ बघायला मिळणार आहेत आणि काय काय वस्तू खरेदी केल्या आहेत घरच्यांनी ते सुद्धा बघायला मिळणार आहे. चला आपण आता हा बॉक्स ओपन करूया, यात काय आहे ते बघूया. तर तुम्ही आहात ना एक्साइटेड? मी तर खूप एक्साइटेड आहे या बॉक्सच्या आतमध्ये काय आहे ते पाहण्यासाठी. काय आहे दिसतंय काही? काही नाही दिसत आहे. आता हे काढल्यानंतर दिसेल. हे बघा काय आलंय. हे आपण बघूया. हे कशासाठी माहिती का तुम्हाला? बहुतेकांना माहितीच असणार. आता दिसतंय आणि या ठिकाणी सुद्धा दाखवलेले आहे चित्र. तर हे आपले दात क्लीन करण्यासाठी फ्लॉस करायचं. जेव्हा आपण जेवतो ना, जेवण झाल्यानंतर फ्लॉस करायचं, म्हणजे त्यामुळे काय आपले दात किडत नाहीत. तर सकाळी एकदा आणि रात्री एकदा. ज्यांच्या दातामध्ये अन्न अटकून राहतं त्यांनी तर जेव्हा पण ते खाणार काही पण त्यांनी हे केलंच पाहिजे खाल्ल्यानंतर, म्हणजे त्यातले ते स्वच्छ होतात आणि आपल्या दाताला कीड लागत नाही. तर हे मागवलेत. तर याच्यात किती आहेत? 60 आहेत हो ना. तर मी आता तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हे लगेच संपतात. तर आता हे किती जाणार <laughs> रोज जर वापरलं तर प्रत्येकाने. आता आम्ही तिघं आहोत घरात, मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर आणि मी. मी आता काढून दाखवते कसं आहे ते. हे बघा, हे असं आहे. यालाही या ठिकाणी बारीक तार किंवा बारीक दोरा असतो. हे बघा. आणि या ठिकाणी हे असं आहे चपटं, दिसलं? तर याने दातातली अटकलेली घाण काढायची, फ्लॉस करायचं रोज. ओके. आणि रोज 2 वेळेस ब्रशसुद्धा करायचं, <laughs> सकाळ आणि रात्री, हो ना, जेवणानंतर. तर मी आता हे काही यात घालत नाही. हे असं आहे. तर हे अमेझॉनवरूनच बाय केलेलं आहे आणि हे सुद्धा फ्लॉसच आहेत. तर आता हे पण काढून बघूया का आपण. काहीतरी बघूया. इतकं टाईट आहे हे पॅक. निघालं. तर यामध्ये 3 पॅक आलेले आहेत. मी आता एक काढून दाखवते. हां, ते काढल्या काढल्याच <laughs> स्मेल आला मिंटचा. तर हे मिंट फ्लेवरचे आहेत, त्याच्यात फ्लेवर पण येतात. याच्यात काही फ्लेवर नाही आहे, पण याच्यात फ्लेवर आहे. <laughs> वास येतोय. <laughs> जर मुलं ऐकत नसतील फ्लॉश करायला, तर असं फ्लेवरचं घ्यायचं विकत, म्हणजे ते करतात. <laughs> आता हे बघूया ओपन करून. तर हे आहे ना, तर हे पण फ्लॉस आहे, पण हे असं नाही आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी थ्रेड आहे, हे बघा, हा दोरा दिसला का तुम्हाला? हे बघा, हे बघा, हे असं आलेलं आहे. हा प्रकार मी पहिल्यांदाच बघितला. तर मला वाटलं पॅक असेल, पण हे बॉक्समधलाच अटॅच आहे. हे वेगळेच काहीतरी प्रकार आहे. हे बघा, ओपन थ्रेड आहे, दिसलं तुम्हाला? असं आहे. आता त्याचा थ्रेड मी शोधणार कुठे, जो अटकलेला होता. हे असं आलेलं आहे. हां, तर हे असं आहे, ओपनच आहे हे, आणि यातनं हे बाहेर काढलेलं आहे. आणि यात हे अटकून ठेवायचं. तुम्हाला मी जवळून दाखवते. ओके, हे असं. तर हे मला काही आवडलं नाही. तुमच्या मुलांनी हे बेसिंगच्या बाजूला ठेवलं आणि हे ओलं झालं बॉक्स, तर वेस्ट होणार हो ना, किंवा प्रवासात नेलं म्हणजे अजिबात सेफ नाही आहे. हे असं तुम्हाला दाखवलं ना, हे असं आहे, एम्प्टी दोऱ्याचं बंडल असं आहे. तर मला नाही आवडलं हे, मी अजिबात रिकमेंड करणार नाही. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही असं काही घेऊ नका, असं घ्या. तर मी तुम्हाला आधीचं दाखवते. हे माझ्याकडे ऑलरेडी आहे जुनं, आम्ही वापरतो, तर मी हे वापरते. हे बघा, हे पॅक आहे. ही डब्बी आलेली आहे अशी छोटीशी छोटीशी अशी डब्बी आहे, बॉक्स असं छोटासा.
आणि छान आहे, कवर पण आहे त्याला. आणि म्हणजे असं मुलांनी जरी तुमच्या केलं फ्लॉस वगैरे, त्यांनी असं ठेवलं तरी ते भिजणार नाही. तर मुलांनी फ्लॉस वगैरे केलं आणि बेसिनच्या साईडला ठेवलं, ओल्या जागेवरती जरी ठेवलं तरी ते भिजून खराब होणार नाही. पण हे कागदाचं आहे ना, तर हे खराब होणार. तर मला नाही आवडलं हे, हा प्रकारच नाही, माहितीच नाही आम्हाला. म्हणजे तिथे काय नुसतं बॉक्स दाखवलेला त्यांनी, हां, डेंटल फ्लॉस असं. तर आपल्याला काय माहिती त्याच्या आतमध्ये सुद्धा असे बॉक्सेस येणार आहेत, हो ना. आणि दोऱ्याचं फक्त bundle त्याच्यात टाकलं आणि असं आहे.
No, it's not 100% Only
<laughs> तर हे छान आहे आणि हे असे तुम्ही विकत घेऊ शकता.
so on finger 25 you 100% So 270.
याच्यात पण हे असे अटकवण्याची सोय. मग हे बघा, काम झालं की हे अटकून ठेवायचं.
So that this new and all.
आता तुमचा हा एवढा पार्ट किंवा तुमचा जर एवढा पार्ट वापरून झालाय तर तेवढा तो कट करायचा आणि तो फेकून द्यायचा.
Remaining 600 is like 600
okay, तोच नाही वापरायचा. <laughs>
Then always it
तर हे तीन प्रकार तुम्हाला आता बघायला मिळालेत
30 the next.
फ्लॉसचे. हे बघा, काही जण काय करतात, काडीने कोरत बसतात दात, हो ना, टूथपिकने पण कोरतात.
Exactly. That's the standard. Reasonableness. All reasonable.
पण काय होतं, ती तुटू पण शकते टूथपिक, पण टूथपिक आतमध्ये नाही जात, दातांच्या दोन फटींच्या आतमध्ये जाऊन त्यात ते क्लीन करायचं असतं आपल्याला.
I think cost. I don't
तर टूथपिक वापरतात काही जण दात कोरण्यासाठी, दातातली घाण काढण्यासाठी, पण ती दातांच्या आतमध्ये नाही जात.
Yeah.
तर आपल्याला क्लीन हे दातांचे फटी जे आहेत त्या क्लीन करायचे असतात, त्यातली घाण काढायची असते. तर हा दोरा आतमध्ये जातो, त्यामुळे फ्लॉस छान होतं. ओके, तर तुम्ही असं हे बाय करू शकता, पण असं नका घेऊ. आता हे मागवलं आहे तर आपल्याला हे वापरावं लागणार आहे. <laughs> तर आवडला का तुम्हाला हे floss?
There might be already
तर यातले कोणते फ्लॉस तुम्हाला आवडले, हे आवडले की दोऱ्याचे आवडले, थ्रेडचे,
for example.
नक्की सांगा.